Prakash Abitkar साहेब.
पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडींच्या 13व्या स्मृती दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे आणि ज्यांनी आत्ताच आपलं मार्गदर्शन किंवा मनोगत केलं ते आम्हा सर्वांचे नेते, कोल्हापूर जिल्ह्याचे माजी खासदार आदरणीय संजयदादा मंडलिक साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आम्हाला निमंत्रित करणारे या संपूर्ण हुतात्मा संकुलाचे प्रमुख आणि आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय वैभव काका नायकवडी, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे सांगली जिल्ह्याचे नूतन शिवसेनेचे समन्वयक युवा नेते सन्माननीय गौरवजी नायकवडी, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय वैभव काकांचे चिरंजीव आणि स्वर्गीय नागनाथअण्णांचे नातू असं ज्यांचं ओळख करायला लागेल ते सन्माननीय वीरधवल, या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांच्या दोन भाषणांच्या निमित्तानं नागनाथअण्णांचा संपूर्ण कार्यपरिचय अत्यंत चांगल्या पद्धतीनं नवीन पिढीला कळेल ते एका बाजूला बाळासाहेब नायकवडी आणि दुसऱ्या बाजूला सन्माननीय चोपडे सर. या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय प्रकाश पाटील साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आत्ताच ज्यांचं आगमन झालं ते मंगळवेढ्याचे चेअरमन सन्माननीय प्राध्यापक काळोखे सर, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठासमोर उपस्थित असणारे कारखान्याचे, शिक्षण संस्थेचे सर्व सन्माननीय संचालक, या परिसरातील सर्व प्रमुख नेते, कार्यकर्ते, सर्व मान्यवर, या शिक्षण संस्थेचे आणि या संपूर्ण हुतात्मा किसन अहिर अशा पद्धतीच्या संपूर्ण संकुलाचे सर्व सन्माननीय अधिकारी, पदाधिकारी, मान्यवर, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि मोठ्या संख्येने या परिसरातले उपस्थित असणारे सर्व प्रमुख अण्णांच्या विचाराचे, अण्णांच्या सहवासानं आणि अण्णांच्या कर्तृत्वानं अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रफुल्लित झालेले अशा पद्धतीचे तमाम सगळे वाढीव असले. खरं तर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एका बाजूला मी वैभव काकांना धन्यवाद देईन. वैभव काकांना धन्यवाद एवढ्यासाठी देईन की काका आपण मला खूप आग्रहाने या कार्यक्रमाला बोलवलं, या कार्यक्रमाला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोलवलं आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडींच्या स्मृतिदिनाचा प्रमुख पाहुणा म्हणून सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला सन्मान दिला. खरं तर मी कोण असा जर विचार केला तर अनेक वर्ष स्वर्गीय नागनाथअण्णा नायकवडींच्या, स्वर्गीय ND पाटलांच्या, स्वर्गीय खासदार सदाशिवराव मंडलिक आणि गोविंदराव कलिक त्यांच्या चळवळीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांमधला एक विजयसूचक घोषणा देणारा एक कार्यकर्ता म्हणजे Prakash abitkar. प्रत्येक प्रश्नामध्ये, प्रत्येक चळवळीमध्ये, प्रत्येक भूमिकेमध्ये त्यांच्याकडे बघून आपण सुद्धा असंच काम केलं पाहिजे, समाजासाठी काम केलं पाहिजे अशी भावना ठेवणारे जे हजारो मुलं होती त्यातलाच एक मुलगा म्हणजे Prakash abitkar. आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण मला बोलवलं, मी मनापासून तुम्हाला अतिशय मनापासून तुमचा आभार व्यक्त करतो, तुम्हाला खूप धन्यवाद देतो. इथं आलो, इथं आल्यानंतर एका बाजूला स्वर्गीय नागनाथअण्णांच्या स्मृतीला अभिवादन केलं, या ठिकाणी त्यांच्याबरोबरच मातोश्रींच्या सुद्धा स्मृतीला अभिवादन केलं आणि दुग्ध शर्करा योग म्हणून क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडींच्या बरोबर ज्यांच्याकडे बघितल्यानंतर महाराष्ट्रातला आणि देशातला प्रत्येक स्वातंत्र्य सैनिकांना सुद्धा एक वेगळ्या पद्धतीची स्फूर्ती आणि ऊर्जा घ्यावी अशा क्रांतीवीर नाना पाटलांच्या सुद्धा स्मृतीचं दर्शन घेतात. कितीतरी मोठ्या पद्धतीची कर्तृत्वाची, पुण्याईची, प्रचंड अशा पद्धतीनं उत्स्फूर्तपणानं नवीन पिढीने काहीतरी घेऊन जाणार आहे अशा पद्धतीची ही भूमी आहे. या भूमीतल्या प्रत्येक माणसाला, या परिसरातल्या प्रत्येक माणसाला सुद्धा अण्णांच्या कर्तृत्वाचा आणि कर्तृत्वाबरोबर तुमच्या मनामनामध्ये आणि सहवासामध्ये सुद्धा अण्णांच्या प्रचंड अशा पद्धतीच्या एकूण कार्यपद्धतीचा अनुभव, अनुभूती आणि भविष्य काळामध्ये सुद्धा ते राहणार आहे. त्या काळातले ते सगळे प्रसंग, त्या सगळ्या प्रसंगाची अनेक आठवणी आणि इतिहास, त्या इतिहासांच्या माध्यमातून स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये ज्या पद्धतीनं अण्णांनी ज्या पद्धतीचं योगदान दिलं, मग ते प्रति सरकार असेल, पत्री सरकार असेल, वेगवेगळ्या पद्धतीचं समांतर सरकार असेल, ब्रिटिशांच्या विरोधात लढाई करताना ज्या पद्धतीची हिंमत दाखवून क्षितिजा पलीकडचं जग बघण्याचं आणि ते प्रचंड पद्धतीनं मेहनतीनं यशस्वी करण्यासाठी जीवाची बाजी लावण्याचं काम करणारे जे काही स्वातंत्र्य सैनिक होते त्या सगळ्यांचं नेतृत्व करणारे अण्णा आम्ही बघतोय. माझा तालुका, माझा जिल्हा आणि या जिल्ह्याशी असणारा अण्णांचा संबंध सुद्धा तेवढाच महत्वाचा आहे, ज्याचा उल्लेख मगाशी वैभव काकांनी केला. गारगोटीच्या खजिन्यावरती हल्ला झाला आणि 7 हुतात्मे 1942च्या लढाईनंतर ज्या पद्धतीने गारगोटीच्या खजिन्यावरती हल्ला झाला त्या काळातले ते सगळेच्या सगळे स्वातंत्र्य सैनिक आणि तो परिसर असणारे आम्ही सगळेजण. साहजिकच स्वातंत्र्य सैनिकांच्या विषयी, त्यांचं नेतृत्व करणाऱ्या नेत्यांच्या विषयी प्रचंड अशा पद्धतीची आदराची, कर्तृत्वाची, कृतज्ञतेची भावना असणाऱ्या संपूर्ण परिसरातले आम्ही सगळेजण आहोत. आणि त्यामुळेच त्या परिसरातल्या प्रत्येक माणसाच्या प्रत्येक प्रसंगाच्यासाठी सुद्धा अण्णा असायचे. अलीकडच्या काळामध्ये अण्णांच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या सामाजिक चळवळीमध्ये आम्ही सहभागी असायचोच असायचो. परंतु मला आठवतं एकदा गंगापूरच्या कार्यक्रमाला अण्णा आले होते. आम्ही नेहमीप्रमाणे त्या कार्यक्रमाला अण्णा आलेत म्हटल्यानंतर अण्णांना ऐकायला गेलो. अण्णांचं भाषण कधीच असायचं नाही, फारसं भाषण अण्णा करायचेच नाहीत, इतरांनाच भाषण करायला व्हायचं, अगदी मोजक्या शब्दात अण्णा बोलायचे. परंतु त्या गंगापूरच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा त्यांच्या लक्षात आलं की महादेव सखाराम सुतार नावाचे त्यांच्याबरोबरच्या एका लढाईमध्ये, स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये शहीद झालेले एक शहीद त्या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिक होते की ज्यांचा स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये उल्लेखच नव्हता. त्याने आठवणीने सांगितले की मला त्या घरात जायचं आहे. खरं तर आमच्या सगळ्या परिसरातल्या लोकांना सुद्धा त्या महादेव सुतारांचं घर शोधायची त्या निमित्तानं पाळी आली. आणि त्याच दिवशी अण्णांनी सांगितलं 1 लाख रुपये मी देतो आणि त्यांचा पुतळा झाला पाहिजे आणि त्या ठिकाणी पुतळ्याच्या उद्घाटनाला सुद्धा मी येणार. तो पुतळा, ते स्वातंत्र्य सैनिक, त्यानंतर आम्ही सगळ्यांनी सुरू केलेली धावपळ आणि अशा अनेक लढाईतल्या प्रत्येक माणसाच्या प्रती त्यांचा असणारा आदर, या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून अण्णांनी केलेलं काम, कर्तृत्व प्रचंड अशा पद्धतीनं आम्हा सगळ्यांना प्रेरणा देते. खरं तर त्या स्वातंत्र्याच्या चळवळीनंतर सुद्धा ज्या पद्धतीने दुसऱ्या भागात स्वातंत्र्यासाठी जेवढं प्रचंड काम केलं, त्याच्यानंतर दुसऱ्या भागामध्ये सुद्धा या स्वातंत्र्याच्या चळवळीनंतर लोककल्याणाची सुद्धा चळवळ ज्या पद्धतीने त्यांनी उभा केली, त्या चळवळीमधलं ज्याचा उल्लेख आपण सगळ्यांनी आदरणीय संजय दादांनी सुद्धा केला की एका बाजूला पाण्याची चळवळ, सर्वसामान्य माणसांच्यासाठी शिक्षणाची चळवळ, तिसऱ्या बाजूला कारखान्याच्या निमित्तानं या परिसरातल्या प्रत्येक शेतकऱ्याला समृद्ध करताना अर्थकारणातून सुद्धा समृद्ध करण्याची चळवळ, अशा अनेक गोष्टींच्या माध्यमातून ज्या पद्धतीचं काम उभा केलं त्या कामातून या परिसरातल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक कुटुंबाला आणि नवीन पिढीला सुद्धा उभा करण्याचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने करताना एक अतिशय दृष्ट अशा पद्धतीचा नेता, नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे बघावं अशा पद्धतीचं प्रचंड काम सुद्धा अण्णांनी केलं. या सगळ्या कामाचा खूप चांगल्या पद्धतीचा परिणाम या परिसरातल्या प्रत्येक माणसाच्या आणि कुटुंबाच्या घरामध्ये सुद्धा होतोय. अर्थकारण समृद्ध करत असताना सुद्धा समाजकारण आणि राजकारणाची जोड घालत घालत ज्या पद्धतीनं आमदारकीची निवडणूक असेल, सार्वजनिक आणि राजकीय चळवळी असतील, त्या प्रत्येक चळवळीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याला सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं मदत करून त्या सगळ्यांच्या पाठीमागं बॅकबोन सारखं उभा राहण्याचं काम सुद्धा ते करत होते. मला आठवतंय सांगलीपेक्षा सुद्धा त्यांचा चाहता वर्ग हा कोल्हापुरात जादा होता. आदरणीय संजय दादा मंडलिक साहेबांचे वडील आणि आम्हा सर्वांचे नेते स्वर्गीय मंडलिक साहेब हे तर त्यांचे जीवाभावाचे सहकारी. अनेक सगळ्या घटनाक्रमांमध्ये ज्या ज्या ठिकाणी चळवळ असेल, ज्या ज्या ठिकाणी प्रत्येक सामान्य माणसांच्या चळवळीचा आणि समाजाचा प्रश्न असेल, तिथं तिथं ही सगळी मंडळी संघटितपणे लढायची. त्या लढाईच्या निमित्तानं सर्वसामान्य माणसाला जितकं काय देता येईल तेवढं करत राहायचं, ही भावना सातत्यानं त्या पद्धतीनं काम करत राहायची ही काय भूमिका होती. त्या भूमिकेमुळे अनेक चांगल्या पद्धतीनं या परिसरातल्या प्रत्येक नवीन नवीन प्रश्नांना सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं न्याय द्यायचा प्रयत्न सुद्धा या सगळ्या मंडळींनी केला. आणि त्या सगळ्या कामाच्या माध्यमातून मग ते पाण्याची संघटना असेल, धरणं बांधून लेफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून ज्या पद्धतीने लेफ्ट इरिगेशन तुमच्याकडे आणल्या, प्रकल्पग्रस्तांच्या चळवळीसाठी ज्या पद्धतीने अण्णांनी काम केलं आणि त्या प्रकल्पग्रस्तांच्या चळवळीसाठी कोल्हापूरच्या कलेक्टर ऑफिसमध्ये महिनोन महिने वाळव्यातूनच भाकरी जायच्या आणि आंदोलन मात्र तिथं सुरू असायचं. ते सगळेच्या सगळे एक अतिशय कौतुक असं चर्चेचं, पण त्याचबरोबर प्रत्येक सर्वसामान्य प्रकल्पग्रस्ताला सुद्धा स्वाभिमानानं उभा करण्याचं काम सुद्धा करणारं काम हे फक्त या वाळव्याच्या भूमीतूनच नागनाथ अण्णांच्या मार्गदर्शनाखाली झालं. असे अनेक आंदोलनं, असे अनेक कामं की ज्या कामांच्या माध्यमातून सुद्धा एक वेगळी ओळख ज्या पद्धतीने उभा केली ती सगळी करत असताना सुद्धा सामान्य माणसांच्यासाठीच सगळं आयुष्य हे खरं म्हणजे त्यांचं मूळ स्तोत्र आहे म्हणायला पाहिजे. मला आठवतंय गारगोटीमध्ये सुद्धा एकदा दादा कार्यक्रम होता, अशा चळवळीच्या निमित्तानं अण्णा आले होते. अण्णा आले म्हटले की अण्णांच्या बरोबर सगळे सवंगडी आणि सगळे कार्यकर्त्यांचा जो काय लोंढा गोळा व्हायचा, त्या लोंढ्यातले सगळे आम्ही लोक साहजिकच ज्योतिबाच्या मंदिरामध्ये त्या एका चळवळीच्या आंदोलनाच्या निमित्तानं कार्यक्रमात संध्याकाळची वेळ होती आणि संध्याकाळच्या वेळेला अशा पद्धतीचं काम चाललं असताना एक अतिउत्साही कार्यकर्ता होता, थोडासा बहुतेक ड्रिंक घेतलेली होती, शेतकरी माणूस होता आणि तो मला काय ते बोलायचं अशा पद्धतीची भावना घेऊन ते बोलत होता. अण्णांच्या समोर ते भाषण चालू असल्यामुळे तिथले आमचे जनता दलाचे तत्कालीन अध्यक्ष होते, त्यांनी पटदिशी त्याला केला आणि त्याला ढकलला. आता अगोदरच तो जरासा घेतलेला होता त्यामुळे तो पडला.
पडला, आम्ही सगळे बघत होतो तोपर्यंत अण्णा पडदिशी उठले आणि अण्णांनी उठून त्याला उभा केलं. त्यांनी नुसतंच उभा केलं नाही, तुला काय बोलायचंय ते बोल. आम्ही सगळे बघत होतो, आमची सगळे बघणाऱ्या प्रत्येक माणसाला अण्णांच्या विषयीचा जो आदर होता तो द्विगुणित झाला. कारण एवढा मोठा माणूस पण पटदिशी त्या माणसाला म्हटला तू बोल, तो काहीच बोलला नाही. तो म्हटला अण्णा मी तुम्हाला बघायला आलोय, मी तुम्हाला नमस्कार करायला आलोय म्हटलं आणि तो पुढे गेला. खरं म्हणजे अशा पद्धतीचा एवढा मोठा माणूस, परंतु प्रत्येक माणसाचा आदर करणारा, प्रत्येक माणसासाठी काळजी करणारा आणि भविष्य काळामध्ये सुद्धा त्याच पद्धतीची भूमिका घेऊन काम करणारा अशा पद्धतीचा एक उत्तुंग नेतृत्वाचा स्मृतिदिन आपण सगळेजण करतो. खरं तर या स्मृतिदिनाच्या निमित्तानं निश्चितपणानं वैभव काका आणि आपल्या संकुलाला मी मनापासून शुभेच्छा देतो. खूप चांगल्या पद्धतीनं अण्णांच्या पाठीमागं सुद्धा एक अतिशय चांगल्या पद्धतीने या परिसरातला अत्यंत चांगल्या पद्धतीचं संकुल म्हणून, कारखाना म्हणून आपण सगळेजण काम उभा करताय. मी मगाशी सुद्धा आपल्याला म्हटलं, राजू शेट्टी आणि शेतकरी संघटना, शरद जोशी आणि शेतकरी संघटना यांच्या पूर्वी सुद्धा जर कुठला दर आणि जर कुठली रिकव्हरी बघायची असेल तर ती फक्त आणि फक्त हुतात्मा किसन अहिर साखर कारखान्याचीच असायची. आम्हाला सगळ्यांना प्रश्न पडायचा, कोणच देत नाहीत, पण हे काय आहे नेमकं गणित? इथं सुद्धा अण्णांची शिस्तबद्धता, इथं सुद्धा अण्णांचा कर्तव्य कठोर आणि सर्वसामान्य माणसांसाठीचा आयुष्यभर काम करण्याचा जो संकल्प होता तो आम्ही सगळ्यांनी सुद्धा जर घेतला तरच स्मृती दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून आणि स्मृती दिनाच्या निमित्तानं आपण सगळेजण उपस्थित आहोत म्हणून सुद्धा आपण सगळेजण निश्चितपणाने काहीतरी अण्णांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं काहीतरी घेतल्यासारखे होईल. अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं बाळासाहेब नायकवडीने सांगितलं की सगळं बदललंय, सगळं बिघडलंय आणि सगळं काहीतरी काहीतरी गडबडत निघालंय, असं काही नाही. ज्या ज्या वेळेला चांगल्या पद्धतीची उत्तुंग अशा पद्धतीची व्यक्तिमत्व असतील तेव्हा निश्चितपणानं नतमस्तक होत असताना त्यांच्याकडून शिकण्याचं, त्यांची ऊर्जा घेऊन पुढे सुद्धा भविष्यात त्याच्याही पेक्षा चांगलं काम करण्याचा संकल्प करणारी माणसं सुद्धा तयार होतात. क्षितिजा पलीकडचं जग बघणारे आणि केवळ जग बघणार नाही तर त्या जगामध्ये आपल्या सगळ्यांना घेऊन जाण्यासाठी धावपळ आणि धडपड करणारे अण्णांच्यासारखी उत्तुंग व्यक्तिमत्व भविष्यात सुद्धा तयार झाली पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं स्मृती दिनाच्या निमित्तानं आपण सगळेजण काहीतरी चांगला संकल्प करतोय असं मी निश्चितपणानं म्हणेन. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं निश्चितपणानं वैभव काकांच्या सगळ्या संकुलाला शुभेच्छा देत असताना भविष्य काळामध्ये सुद्धा याच्याही पेक्षा खूप चांगल्या पद्धतीचं काम आपल्या माध्यमातून सुद्धा व्हावं. कारण का तर पाठीमागे प्रचंड वारसा आहे, खूप अपेक्षा आहेत. आम्हा सगळ्यांच्या मध्ये सुद्धा एक आदराची भावना आणि एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं एक अतिशय चांगलं शिस्तबद्ध काम करण्याची जी काही वैभव काकांची खूप चांगल्या पद्धतीची पद्धत आहे, त्यामुळे निश्चितपणानं कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक नेत्याला सुद्धा काका तुमच्याविषयी प्रचंड अशा पद्धतीचा आदर आहे. आम्ही सगळेजण तर तुमच्या सगळ्यांच्याकडे बघत बघत मोठे झालेले कार्यकर्ते आहोत, त्यामुळे निश्चितपणानं खूप चांगल्या पद्धतीनं भविष्य काळामध्ये सुद्धा या हुतात्मा संकुलाच्या माध्यमातून या परिसरातल्या सांगली आणि सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या राजकारण समाजकारणाला सुद्धा दिशा देण्या एवढं कर्तृत्व आणि हिंमत आणि तेवढाच वारसा आपल्या पाठीमागे असल्यामुळे निश्चितपणानं आपणाकडून आम्हा सर्वांना खूप खूप अपेक्षा आहे. स्मृती दिनाच्या निमित्तानं तेवढी माफक अपेक्षा मात्र निश्चितपणानं आम्ही सगळेजण तुमच्याकडून करतोय आणि त्यासाठी सुद्धा आपण भविष्य काळामध्ये काम करावं अशा पद्धतीची अपेक्षा आपणाकडून व्यक्त करतो. खूप चांगल्या पद्धतीचं काम करत असताना महाराष्ट्राचा आरोग्यमंत्री म्हणून मी काम केलं. इथं बसलेले संजय दादा मंडलिक, त्यांचे पिताश्री हे नागनाथ अण्णांचे सहकारी. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आमदार होत असताना सुद्धा, खिशात पैसा नसताना सुद्धा एका सामान्य कार्यकर्त्याला आमदारकीचं निवडणुकीचं तिकीट दिलं आणि मंत्री झालो. मंत्री झाल्यानंतर ज्या पद्धतीने मंत्री होऊन पहिल्यांदा आलो त्यावेळेला त्या स्वर्गीय सदाशिवरावजी मंडलिक साहेबांच्या फोटोला नमस्कार केला आणि आयुष्यात खूप चांगल्या पद्धतीचं एक स्वतःला मनाचं समाधान वाटलं. पण त्याच्याही पेक्षा आजचं समाधान वेगळं आहे. ज्या चळवळीत आम्ही सगळेजण मोठे झालो, सर्वसामान्य माणसांच्यासाठी आयुष्यभर काम केलं पाहिजे अशी भावना ठेवून आम्ही काम करतोय. आज त्याच क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडींच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी सुद्धा त्यांचं दर्शन घेता आलं. त्या अस्थि कलशाचं दर्शन घेताना खूप चांगल्या पद्धतीचा अण्णांचा आदर्श घेऊन या राज्यामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेचा प्रत्येक कार्यकर्ता सर्वसामान्य समाजातल्या प्रत्येक माणसाला न्याय द्यायचा प्रयत्न करत असताना आरोग्याची अत्यंत महत्वपूर्ण अशा पद्धतीची जबाबदारी एकनाथजी शिंदे साहेबांनी माझ्यावरती दिली. अण्णांचा आशीर्वाद घेतलाय आणि आता त्याच पद्धतीने या राज्यातल्या प्रत्येक माणसाच्या आरोग्यासाठी, या राज्यातल्या प्रत्येक माणसाच्या विकासासाठी जेवढं काम करता येईल त्यासाठी प्रचंड अशा पद्धतीची ऊर्जा सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, स्मृती दिनाच्या निमित्तानं घेऊन आम्ही सगळेजण निघालोय. खूप चांगल्या पद्धतीचा संकल्प, भविष्य काळामध्ये याच्याही पेक्षा खूप चांगल्या पद्धतीचं काम करण्याची प्रेरणा आजच्या कार्यक्रमातून, स्मृती दिनातून आणि अस्थि कलशाच्या दर्शनातून आणि अण्णांच्या या स्मृती दिनाच्या कार्यक्रमातून घेऊन भविष्य काळामध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा संकल्प आपण सगळेजण करूया एवढीच विनंती करतो. वेगवेगळ्या राजकारण, समाजकारण प्रत्येक ठिकाणी अतिशय चांगल्या आपण सगळेजण काम करत असतोय. या सगळ्या कामामध्ये एका बाजूला ह्या सगळ्या संघटनात्मक राजकारणामध्ये गौरव नायकवडींचा मगापासूनचा सगळी धावपळ होती. दवाखान्याचं बोला म्हणताय, अहो दवाखान्याची काळजी करू नका, आता दवाखान्याचा आरोग्यमंत्री तुमच्या समोर आहे आणि तो तुमच्या कुटुंबातला आहे, त्यामुळे त्याची काळजी करायची गरज नाही. तुम्ही दवाखाना नाही, अनेक दवाखाने उभा करा, खूप चांगल्या पद्धतीने काम करा. तुमच्या कुटुंबाकडे असणारं प्रचंड अशा पद्धतीचं महाराष्ट्रात आणि देशातलं जे काय एक वेगळ्या पद्धतीची ओळख आहे ती सगळी ओळख सार्थ ठेवण्यासाठी प्रत्येक नायकवडी कुटुंबातल्या माणसानं काम केलं पाहिजे एवढी भावना मात्र मी ठेवतो. काकांची कन्या आता डॉक्टर झाली. मगाशी आदरणीय संजय दादाने विचारलं कुठं काम करणार आहे, तिने सांगितलं मुंबईत काम करणार आहे. माझी अशी विनंती आहे, PG असेल आणखीन काही असेल सगळीकडे आपण गेलो पाहिजे. खूप प्रचंड अशा पद्धतीचा वारसा असणार हे कुटुंब असल्यामुळं तुमच्याकडे बघत आम्ही सगळी मोठी झालेली माणसं आहोत. त्यामुळे साहजिकच आम्हा सगळ्यांच्या पेक्षा खूप उंची तुमची आहे आणि ती सगळी उंची अशीच वाढत राहू दे. तुमच्या कल्पवृक्षाखाली अनेक लोकांना सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचा आसरा मिळताना आपले आपले आयुष्य उभा करण्याची संधी मिळू दे एवढीच प्रार्थना करतो आणि माझा मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.